नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुकाम पृष्ठ बोगे सामुदा तालुका आजपासूनचा आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो शेतकऱ्यांना सोळा ते बावीस मजा जरा मोठा पाऊस पडणार आहे राज्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा मध्ये चांगला पाऊस जास्त पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात एक जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संभाजीनगर एक पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात एक पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक पडणार आहे आणि नगर जिल्ह्यात एक पडणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यात एक मध्ये ह्या सोळा ते बावीस मधला जरा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे काही काही ठिकाणी ओढेन आले वाहते कुठं मुसळधार पडल वारसी अतिवृष्टी देखील होईल म्हणून हे अंदाज लक्षात घ्या सर्व जोर पडणार नाही म्हणून ही सगळ्यांना अंदाज लक्षात आणि परत एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर हा पाऊस म्हणजे जवळपास पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच काय आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये काय जर पाऊस हा पाऊस सुरू आहे पण सर्व दूरचा पाऊस नाही पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हा पाऊस सर्व दूर पडणारा नाही भाग बदलत पडणार आहे आज या तालुक्यावर आज या गावा उद्या दुसऱ्या गावा पडल म्हणून हे अंदाजला खेळतात आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो मग नेमका पाऊस कधी येणार तर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जून पासून म्हणजे पंचवीस ते जून जूनच्या दरम्यान राज्यात सर्वदूर मोठा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात याचा पण त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यामध्ये पंधरा जूनपासून ते जवळपास तेवीस चोवीस जूनपर्यंत भाग बदलतच पाऊस पडणार आहे म्हणून हे आंदोलन लागलेलं सांगायचं झालं तर म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात देखील पाऊस म्हणजे भाग बदलत पडणार आहे जळगाव जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे नाशिक जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात भाग बदलत पडणार आहे आपोल्याकडे तसंच पडणार आहे अमरावतीकडे तसंच पडणार आहे वाशिमकडे पडणार आहे हिंगोलीकडन नांदेडकडे त्याच्यानंतर यवतमाळकडे देखील भाग बदलत पडणार आहे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर हिंगोली हिंगोली परभणी बीड संभाजीनगर ह्या भागात देखील भाग बदलत पडणार आहे त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर या भागात देखील भाग पड बदलत पडणार नगरकडे देखील भाग पडल पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर पुणे नगरपर्यंत सगळीकडेच भाग बदलत पाऊस पडणार आहे पण असा सर्व ते एखादा पाऊस